पर्यावरण आणि संवर्धन करायचे असेल तर गावातलं पाणी गावातच अडवा व वृक्षारोपण करा, असा मौलिक सल्ला पद्मभूषण डॉक्टर अण्णासाहेब हजारे यांनी दिला आहे.
गावात प्यायला पाणी नाही, जेवायला नाही, कारण दुष्काळी गाव. हे काही नव्हतं, उजाड मैदान. त्याच्यावर हे हळूहळू जे उभं झालं त्याच्यात पहिलं निसर्ग, पाणलोट क्षेत्र विकास. जिथं जिथं करणं शक्य तिथं करा. पाण्याचा थेंब ना थेंब अडवा. पाणी आणि माती, ही माती माती नाही, ती टॉप साईल चालली, जमिनीचं फुल चाललंय. 1 इंच टॉप साईल तयार करायला 100 वर्ष लागतात. आमच्या गावातली किती टॉप साईल चालली रोज दरवर्षी. कुठं चालली? नद्यात चालली, नद्यातून धरणात चालली, धरणं मातीच्या गाळाने भरत चालली. तेवढे मोठे धोके निर्माण झाले. म्हणून याचं सगळ्याच जड गाव आहे. गावातलं पाणी, गावातले जमीन गावातच कशी राहील? आमच्या गावातून एवढा पाऊस कमी होतो म्हणून आमचं भाग्य आहे, पण गावातून कधी टॉप साईल बाहेर जात नाही. नाल्यातून 2-3 ओढ्यातून पाणी गेले तरी बाहेर पाणी जात नाही. लोकांना तर मी लोकांना विचारतो, पाहिलं का पाणी? ते गढूळ पाणी होतं, नितळ पाणी वरून पडलेलं पाणी नितळ आहे, गढूळ चाललं काय चाललं? ते सगळी माती घेऊन चाललं गावातली. वरचं पाणी नितळ आहे, पण जे चाललेलं पाणी गढूळ आहे. गढूळ म्हणजे टॉपसाईल चाललंय. टॉपसाईल म्हणजे जमिनीचं फूल चाललं, ते वाचलं पाहिजे. असा विचार प्रत्येकाने केला तर पर्यावरणाचा प्रश्न खऱ्या अर्थाने सुटू शकेल. पर्यावरण हेच आहे.
CCT तळघाट रस्त्यांच्या नाला bunding, check dam, gabion dam, 16 बंदर आहेत. नाला बंडिंग 80 बंदर आहेत, 80 गावात. आणि सिमेंट बंधारे 12 आहेत. हे सगळं आडवाआडवी केली जमीन आणि पाणी आपल्या गावात. आणि म्हणून हे नदीला गेलं नाही. असं प्रत्येकाने जर केलं तर पर्यावरणाचा प्रश्न सुटेल. खरा पर्यावरणाचा प्रश्न इथे गाव गाव हे केंद्रबिंदू म्हणून त्या गावामध्ये हे कामं केली पाहिजे. आज खुशाली का आली? ज्या गावात 80% लोक अर्धपोटी झोपत होते, 6-6 किलोमीटर खडी फोडायला जात होते, त्या गावामध्ये प्रत्येकजण सुखी झाला. त्याचं कारण हे गाव गाव सुखी झालं. असा विचार प्रत्येकाने केला तर पर्यावरणाचा प्रश्न सुटेल.
प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.